नमस्कार स्वामी भक्तांनो, दहा जुलै दोन हजार पंचवीस ह्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा हा वर्षभरातील एक सर्वोत्तम असा सण आहे की ज्या दिवशी आपण सर्व भक्तगण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रती, आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. गुरुपौर्णिमा या सणाचे महत्त्व काय आहे, चला तर आपण ते जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा, ज्याला व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते, हा एक महत्त्वपूर्ण हिंदू सण आहे. या दिवशी महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिनानिमित्त जो आपण साजरा करतो. महर्षी वेदव्यास यांनी वेदांचे विभाजन केले आणि पुराण, महाभारत यासारख्या महान ग्रंथांची रचना केली. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला वेदाचे ज्ञान मिळणे सहज सुलभ झाले. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करतात आणि आदर व्यक्त करतात. गुरुपौर्णिमेचा अर्थ: गुरु, गु म्हणजे अंधकार आणि अज्ञान, रु म्हणजे त्याचा नाश करणारा. त्यामुळे गुरु म्हणजे अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा प्रकाश देणारा. आषाढ पौर्णिमेतील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जात असते. गुरुपौर्णिमेचे महत्त्व: गुरूंचा सन्मान. गुरुपौर्णिमा हा गुरुजनांचा सन्मान करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरूंचे, आपल्या आईवडिलांचे आणि आपले जे आदरातिथ्य आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांना आपण गुरु मानतो, ज्यांच्याकडून आपल्याला क्षणभर का होईना मार्गदर्शन मिळते, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतो. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शिष्य आध्यात्मिक मार्गांवर वाटचाल करतात आणि आत्मसाक्षात्कार प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. आपण सर्वजण नशीबवान आहोत की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु लाभलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्या सर्व गुरु बंधू भगिनींवर सदैव राहो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया आणि ही गुरुपौर्णिमा आनंदाने आणि स्वामी आशीर्वादाने साजरी करूया. श्री स्वामी समर्थ.